आता 2026 या नवीन वर्षाची सुरुवात झाली, परंतु कित्येक लोकांना कॅलेंडरविषयीची भरपूर प्रश्न पडतात. जसं की एका महिन्यात 30 दिवस असतात तर दुसऱ्या महिन्यात 31 दिवस, असं का बरं? आणि महिन्यांना जानेवारी, फेब्रुवारी ही नावं कशावरून पडली? बाकी सगळ्या महिन्यांना 30 आणि 31 दिवस असताना फेब्रुवारीला मात्र 28 दिवसच का बरं मिळाले? जानेवारीचं नाव जानेवारीच का पडलं आणि फेब्रुवारीचं नाव फेब्रुवारीच का पडलं? या सगळ्याची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जेव्हापासून माणूस या पृथ्वीवर आहे तेव्हापासून त्याला एक कॅलेंडरची गरज आहे. जेव्हा आपण हे जानेवारी फेब्रुवारी बघत नव्हतो त्यावेळीसुद्धा आपल्याकडे शक, संवत अशा प्रकारचे कॅलेंडर्स होते. तसंच युरोपमध्ये देखील रोमन calendar होते. कॅलेंडरची गरज ही प्रत्येक माणसाला असते. कॅलेंडरशिवाय माणूस काहीच करू शकत नाही, कारण कोणताही सण साजरा करायचा झाला की आपण पहिला calendar बघतो. आपले सगळे धार्मिक सण कॅलेंडरनुसारच पार पडतात. शेतकरीसुद्धा calendar बघूनच पेरणीला सुरुवात करतो. मग हे calendar कशावरती आधारित होतं? सुरुवातीला ते आधारित होतं चंद्राच्या कलेवरती, म्हणजेच त्याला चंद्रमास असे म्हणत. आपल्याकडेही पूर्वी बघितलं तर आपण अमावस्या, पौर्णिमा या सगळ्या गोष्टी बघायचो. प्रत्येक महिन्याला चंद्राच्या कलेप्रमाणे साधारणतः 30 किंवा 29 दिवस असायचे. मग त्याप्रमाणे जर सगळे दिवस वर्षाशी जोडले तर वर्षाला बरोबर 354 तर कधीकधी 355 दिवस होत. पण सूर्याची एक फेरी पूर्ण व्हायला जो वेळ लागतो ते म्हणजे 365 दिवस. म्हणजे 365 दिवसांची सूर्याची एक फेरी पूर्ण होते. मग 365 दिवस सूर्याच्या फेरीप्रमाणे आणि चंद्राच्या कलेप्रमाणे जर 12 फेऱ्या जरी काढल्या तरी होतात 354 किंवा 355 दिवस. म्हणजे 10 ते 11 दिवसांचा फरक प्रत्येक वर्षात पडायचा. त्यामुळे काय व्हायला लागलं, त्या त्या वर्षातले जे महिने असायचे त्या प्रत्येक महिन्यात वेगवेगळा ऋतू, वेगवेगळा सण यायला लागला. म्हणजे एखाद्या वर्षात समजा जुलै महिन्यात पावसाळा चालू झाला तर दुसऱ्या वर्षात पावसाळा हा डायरेक्ट मार्च किंवा एप्रिलमध्ये चालू व्हायचा, कारण प्रत्येक वर्षात 11 दिवसांचा घोळ झालेला असायचा. या गोष्टी अजून देखील आपल्या कॅलेंडरमध्ये होतात. त्यामुळे आपण काय करतो, एक अधिक मास ॲड करतो. तो कधी साधारणतः जवळजवळ 3 वर्षातून एकदा 11 दिवसांचा फरक म्हणजे 11 त्रिक 33 म्हणून ॲड करतो. म्हणजे ते जवळजवळ 30 दिवस ॲड होतात आणि आपलं एकूण calendar परत एकदा ॲडजस्ट होऊन बरोबर येतं. आता आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे calendar कसं तयार झालं हे बघूया. जुलियस सीझर नावाचा एक रोमन सम्राट होता. हा रोमन सम्राट सत्तेवर आल्यानंतर त्याला हा कॅलेंडरचा प्रश्न चांगलाच भेडसावू लागला.
आणि त्यानं ठरवलं होतं की आता याच्यावर काहीतरी चांगलाच उपाय करायचा. म्हणून जुलियस सीझर ज्यावेळी इजिप्तला गेला होता तेव्हा त्याला असं लक्षात आलं की इजिप्तमधले लोक इजिप्शियन calendar वापरतात, जे की सूर्याच्या कलेवरती अवलंबून आहे. म्हणजेच पृथ्वीला सूर्याभोवती फेरी घालायला जो काळ लागतो त्यानुसार ते calendar वापरलं जात होतं. मग जुलियस सीझरनं ठरवलं की असा बदल आपण युरोपमध्ये देखील करायचा. आणि मग तो युरोपमध्ये आल्यानंतर सूर्याच्या भोवती पृथ्वीला एक फेरी घालायला 365.25 दिवस लागतात, त्याप्रमाणे मग एक नवीन calendar तयार केलं. आणि त्याने ठरवलं की 365 दिवसांना जर आपण बरोबर डिवाईड केलं तर 12 भाग होतात. पूर्वीचा फक्त 10 महिन्यांचंच calendar होतं. रोमन calendar हे मार्चपासून सुरू व्हायचं आणि डिसेंबरला संपायचं. म्हणून तुम्ही जर बघितलं तर सप्टेंबरचा अर्थ होतो 7वा महिना, ऑक्टोबरचा अर्थ होतो 8वा महिना, नोव्हेंबरचा अर्थ होतो 9वा महिना आणि डिसेंबरचा अर्थ होतो 10वा महिना. पण खरे पाहता सप्टेंबर हा 9वा, ऑक्टोबर हा 10वा आणि डिसेंबर हा 12वा महिना आहे. मग हे सगळे बदल जुलियस सीझरने केले कसे हे आपण थोडक्यात बघूया. जुलियस सीझरने बरोबर 12 महिने केले. जानेवारी आणि फेब्रुवारी या नावाचे 2 महिने अगोदर रोमन calendar मध्ये नव्हतेच, त्यावेळी फक्त 10च महिने होते. त्याने हे 2 महिने एक्स्ट्रा ॲड केले. जानेवारी आणि फेब्रुवारी म्हणजेच वर्षाच्या सुरुवातीला एकूण 12 महिन्यांना 30 दिवसांमध्ये डिवाइड केलं, पण तरीही वरचे 5-5.5 दिवस शिल्लक राहत होते. मग तो एक्स्ट्रा दिवस त्याने एक एक महिना आड प्रत्येक महिन्यामध्ये ॲड केला. अशा पद्धतीने सगळे महिने 30 आणि 31 या दिवसांमध्ये तयार झाले. मग तुम्ही आता म्हणाल की फेब्रुवारीमध्ये 28 दिवसच का? खरं तर फेब्रुवारीमध्ये 30 दिवस होते. मग leap year एक ॲडजस्ट करायचा होता, म्हणजेच 365.25 मधला 0.25 जो की होता वरचा चतकोर दिवस, तो कुठेतरी ॲडजस्ट करायचा होता. मग 4 वर्षातून एकदा तो पूर्ण दिवस पूर्ण होणार, म्हणून मग फेब्रुवारीमध्ये 4 वर्षातून एकदा 30 दिवस नाहीतर 29 दिवस असे केले. आता तुम्ही म्हणाल फेब्रुवारीमध्ये 29 दिवस नसून 28 दिवसच असतात. हो, तेही सांगते, थोडासा धीर धरा. फेब्रुवारीमध्ये 28 दिवसच का असतात हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आधी हे जाणून घेतलं पाहिजे की महिन्यांना जानेवारी, फेब्रुवारी अशी नावं कशावरून पडली. आता जानेवारी हा जो महिना आहे, या जानेवारी महिन्याचं नाव जानस नावाचा एक रोमन देवता होता त्याच्यावरून पडलं, ज्याला 2 चेहरे होते, म्हणून सुरुवात त्याच्यापासून करण्यात आली. फेब्रुवा म्हणजे पापक्षालन म्हणजेच पापमुक्त करण्याचा एक लॅटिन शब्द, त्याच्यावरून फेब्रुवारी हा शब्द ठेवण्यात आला. त्यानंतर मार्च, मार्चमध्ये मार्च करणे किंवा कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात करणे म्हणून रोमन calendar प्रमाणे या महिन्यात सगळे कॅम्पेन्स केले जायचे आणि मार्च हा पहिला महिना होता, म्हणूनच मार्च हा शब्द मार्सवरून आला.
जो एक रोमन देवता होता. त्यानंतर एप्रिल, असा काळ ज्यावेळी फुलं फुलतात. हा शब्द एप्रिलिस या लॅटिन शब्दावरून आला. आणि मे म्हणजेच मेया या नावाची एक देवता होती, त्याच्यावरून मे हा शब्द आला. त्यानंतर जुनॉस नावाच्या एका देवतेवरून जून हा शब्द आला. आता जून नंतरचा पुढचा महिना होता क्विंटिलिस म्हणजेच पाचवा महिना आणि सिक्स्टिलिस म्हणजेच सहावा महिना. पण जुलियस सीझरच्या मृत्यूनंतर जुलियस सीझरच्या नावावरून क्विंटिलिस या महिन्याचं नाव चेंज करून जुलै असं ठेवण्यात आलं. आणि ऑगस्ट म्हणजे सिक्स्टिलिस, जो की सहावा महिना होता, त्याचं नाव चेंज करून ऑगस्टस असं करण्यात आलं. आता जुलै हा जुलियस सीझरवरून आलेला म्हणजेच रोमन सम्राटाच्या नावावरून आलेला महिना होता, म्हणून त्याला 31 दिवस होते. पण ऑगस्ट हा ऑगस्टस नावाचा एक जुलियस सीझरच्या कुळातील पहिला रोमन सम्राट होता, त्याचं नाव द्यायचं होतं ऑगस्ट महिन्याला. पण ऑगस्टमध्ये होते फक्त 30च दिवस. आता ऑगस्ट महिन्याला एवढ्या मोठ्या सम्राटाचे नाव दिले आणि ऑगस्टमध्ये फक्त 30च दिवस, म्हणून मग फेब्रुवारीमध्ये पहिले जे 29 दिवस होते त्यातून अजून एक दिवस कमी करण्यात आला आणि तो ऑगस्टमध्ये ॲड केला. म्हणून जुलै पण 31 दिवसांचा आहे आणि ऑगस्ट पण 31 दिवसांचाच आहे. आणि अशा प्रकारे दोन सलग महिने आले 31 31 दिवसांचे आणि फेब्रुवारीचा एक दिवस कमी होऊन तिथे 28 दिवस झाले. पुढे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे सातवा, आठवा, नववा, दहावा महिना होते, त्यांची नावे तशीच राहिली, पण ते नववा, दहावा, 11वा, 12वा हे महिने ठरले. अशा पद्धतीने एक calendar तयार झाले आणि या calendar ला जे की जुलियस सीझरने तयार केलं होतं त्याला जुलियन calendar असं संबोधण्यात आलं, जे पुढची 1600 वर्षे तसंच राहिली. आणि आज आपण जे calendar वापरतो त्याला ग्रेगोरियन calendar असे म्हणतात आणि ग्रेगोरियन calendar आणि ज्युनियर calendar यामध्ये फारसा काही फरक नाही.
आशा करते तुम्हाला या व्हिडिओमधून calendar ची सविस्तर माहिती मिळाली असावी. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. Thank you.